नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दुपारच्या दरम्यान आणि बघितलं तर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तसंच विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर वाढतो आहे दुपारच्या दरम्यान. नागपूरकडे बऱ्याच ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच दुपारनंतर जर बघितलं तर दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जोर वाढतो आहे. विदर्भामध्ये विदर्भात पावसाचा जोर जास्त वाढत आहे दुपारनंतर. तर या ठिकाणी बघू शकता नागपूरमध्ये नागपूर तसं आसपासचा जो काही परिसर आहे पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, परशिवनी, वाघोली, कामपट्टी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच दुपारच्या दरम्यान या ठिकाणी जोर जास्त आहे. दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस तसंच भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, बार्शी तसंच हा जो काही परिसर आहे असोली, रामटेक, कंधारी सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी बघायला मिळू शकते. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल जोरदार पाऊस राहील भंडारा जिल्ह्याकडे. गोंदियामध्ये बघितलं तर गोंदियाकडे देखील जोर जबरदस्त वाढत आहे. गोंदिया, लांजी, तिरोडा, साकोली, देवरी मुसळधार पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस या ठिकाणी दुपारच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल असून जोर जास्त राहील. तसेच शिंदेवाही, गडचम चामोर्शी, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदल जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. चंद्रपूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, चिमूर तसंच आसपासचा परिसर जो आहे शिंदेवाही, मूल सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं तर हलक्या सरींची शक्यता आहे. पांढरकवडा, रुई, दिग्रस, दरवानेर, यवतमाळ जास्त भागामध्ये हलक्या सरी आज दुपारनंतर बघायला मिळू शकतंय. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते यवतमाळमध्ये. वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर जास्त आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अमरावतीमध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. अकोलाकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. अधूनमधून हलक्या सरी आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे अकोलामध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये. तसं वाशिमकडे बघितलं तर वाशिमकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, मात्र तुरळक ठिकाणी होऊ शकतोय.
ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. बुलढाणामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ढगाळ वातावरण जास्त राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. तर खानदेशामध्ये जळगाव, धुळे या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या सरींची शक्यता जळगाव आणि धुळेमध्ये आहे. नंदुरबारकडे जास्त भागामध्ये वातावरण कोरडेच राहील, अधूनमधून तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं तर नाशिकमध्ये आज बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र पावसाची शक्यता आहे. त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक तसं हा जो काही परिसर आहे, सापुतारा, खारपाडा या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम सरी. निफाड, सिन्नर, निमगाव, सिन्नर या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात. मालेगाव, मनमाड, येवला, उंचावलीचा खेळ अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. या ठिकाणी जास्त भागामध्ये वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. अहिल्यादेवी नगरकडे बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर ढगाळ वातावरण राहील जास्त, हलक्या सरींची शक्यता. उंचावलीचा खेळ देखील बघायला मिळू शकतो. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर पुण्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय, जोर थोडा पुण्यामध्ये वाढलेला राहील. साताराकडे देखील दुपारनंतर बदल बघायला मिळत आहे. दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आणि पाऊस देखील बघायला मिळू शकतोय सातारामध्ये. आणि सातारापेक्षाही जोर जास्त वाढत आहे सोलापूरकडे. सोलापूरमध्ये आज या ठिकाणी दुपारनंतर तर इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोली, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी. कोल्हापूरमध्ये देखील हलक्या सरी. किनारपट्टीला मात्र जोर थोडा जास्त राहील, हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, राजापूर या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता रत्नागिरी, साखरपा, माखजन, कोयना, पाटण हलक्या मध्यम सरी. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या मध्यम सरी. प्रतापगड, कोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा या ठिकाणी देखील हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही आज दिवसभरामध्ये. अलिबाग, पेण, खोपोली, कासमत सर्वत्र आज दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोर वाढलेला आहे. पालघर जिल्ह्याकडे जोरदार पाऊस देखील तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसंच या ठिकाणी बघितलं असता छत्रपती संभाजीनगरमध्ये धरण क्षेत्राकडे हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. जालनामध्ये देखील हलक्या सरी बघायला मिळू शकते. उंचावलीच खेळ राहील, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही जालना जिल्ह्यामध्ये. बीडमध्ये बघितलं तर बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी आज पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. धाराशिवकडे देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा, धाराशिवमध्ये जोर थोडा वाढलेला आहे. लातूरमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नन परभणी आणि हिंगोली या ठिकाणी देखील हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही नांदेड वाघाळामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.